खानापूर येथील सरकारी पदवी महाविद्यालयात अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांना निरोप, बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम असा संयुक्त कार्यक्रम नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर DM Jawalkar उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून यशवंत चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार होते. यावेळी साहित्यिक डॉक्टर गुरुदेव हुलेपानवर मठ तसेच महाविद्यालय स्थानिक व्यवस्थापन समिती सदस्य नगरसेवक अप्पय्या कोडोळी, भाजप नेते राजेंद्र रायका, जॉर्डन गोन्साल्विस, AB Murgod, Ravi Badger, Prakash Tirvir, Geeta Shupuji, doctor Vidya Jarge, doctor Rizwan Gadkari, doctor CB Tamboji, Umesh Kamble, FB Naikar व SK Mulimani व कौशल्या D आदी उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर MD Jawalkar यांनी उपस्थितांचे स्वागत केले व उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर जवळकर म्हणाले की महाविद्यालयाची वाढत्या प्रगतीमुळे नॅक कमिटीच्या वतीनं महाविद्यालयाला अ दर्जा प्राप्त झाला. यावेळी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. महाविद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.